हॅलो गाईज, गुड मॉर्निंग बोल.
Good morning.
हां, तर गाईज आता आम्ही आहोत नरसोबाच्या वाडीला. अजून आम्ही मंदिरात गेलो नाही. आता आमची सकाळ झाली, म्हणजे काल सगळ्यांच्या तयाऱ्या चालू आहेत. आणि इकडे आम्ही बाहेर निघल्या, बाहेरचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो किती भारी आहे, मस्त.
काय काय आम्ही भंडारा आहे भंडारा ए धरून ठेवा, धरून ठेवा.
गाईज इथे यांच्या तयारी चालू आहेत. हा काय दोनशे रुपये कोणचं यांचं का? दोनशे रुपये, दोनशे रुपया, दोनशे रुपया, छेशे रुपया, छेशे रुपया. गाईज बाया बघा वरती चढत, सरला सरला जमला जमला. कशी बसल्यान बघा गाईज. मग चल चल सांगतो ना, निघालो आम्ही. चाय लेलो चाय गाईज, चाय लेलो. दस रुपये एक कप. हा ही बघा व्ही I P माणसा. आर्यन कुठे? आर्यन काय तू पण त्या दिवशी मजाक करते, एवढीशे कपांच्या आधी जायला. मग त्याच्यासाठी कप आणले, जा घेऊन ये, आता वरती ठेवलेस. कप ना आमच्या टाकून ठेवले याच्यासाठी पोराच्यासाठी. आणि गाईज तिकडे कांदे पोहे बनवतात. गाईज आमच्या ओवीचा कांदे पोहे कार्यक्रम आहे. पोरगी रागा बघते डायरेक्ट, बघा तिकडं. अगं घेतले तिच्या हाताने डायरेक्ट ताटच का? गाईज या कांदे पोहे खायला. गाईज यांचा डिस्कशनच होत नाही, आज वस्ती करायची का नाही करायची, काय कसा काय आहे ना माहित नाही. यांचं म्हणणं आहे रनिंगमध्ये जायचा. प्रत्येकाचं डोकं उलटायला जाणं. एकदा बोलताना वस्तीला राहायचा. ही दोन्ही करून खुश होतो, हिला घरी पण जायचं आहे, घरी पण नाही जायचा.
लगीन आहे असं असं
काही चपला मॅचिंग, कपडे मॅचिंग,
लगीन नाही करणार मग आता.
मॅचिंग. ही पण चपला मॅचिंग आहे आमच्या. ही बघा गाईज. नाही कुठला गाईज मोर्चा चालू आहे, मोर्चा. बघ गाईज मागची पब्लिक दाखवते. मग शॉर्टकट इथून का ना आलो आपण?
ना देवाला पाण्यावालाच लागतं ना.
गाईज इथे नुसतं पेड्यांचा बर्फीचा वास सुटले. नंतर बघा बघून खावा.
काय राहिल्या
तर गाईज आता आम्ही आलोय नरसोबाच्या वाडीला. हा जाईल, नाही गेला तर डायरेक्ट हे करू.
दोघींना एक एक
गाई जिथे नदी दिसते, ही आली होडींशी बसून.
बस तीस रुपये जा.
दिसते का ही नदी? काय थांब बस, गप्पा बस. सगळे आपले निघले का लगेच जायला? थांब जरा, सगळे निघल्यावर जायचा. नदीशी आपल्याला ओळख नाही, जरा थांबा. गाई जी नदी दिसते ही कृष्णा नदी आहे. आमची माणसं होडींशी बसून आले तेव्हा आमचे दर्शन नव्हतं आला. थार थार गाई थार. व्हिडिओ करा. गाई छोटी पोरगी खाई ना. गाईची बारीक पोर लाईटवाली पर्स घेतले, बारकी पोर आमची. चला तिकडे थांबलं. गाई सगळी चपला घालून आले आणि कधी इथे फिरता आणि तिला आता चपलीची सूत पडली, आता गेले चप्पल घालायला. काय बोलायचा बोल तुझ्या बहिणीसला.
येडी येडी.
मग ही बघा गाईज, आमच्या मम्मीने नवीन काहीतरी घेतला. पुढून बाईक सारखी दिसते, मागे ट्रॅक्टरची ट्रॉली आहे.
चार बी राहण्याला भारी.
चला गाईज, इथे आहे मारुती मंदिर वाटतं मला. हा गाईज चप्पल चोरून चालला. <laughs> गाई यो बोलतो छोटासा स्विमिंग पूल आहे. थांबा काही स्विमिंग पूल.
ए चिकाटे.
हा अशी आई पाय असती टाक. गाई जी पण जेवायला गेली ती तशी आणि परत आल्या. जा का ना जेवलास?
माझी इच्छा नाही जाऊ.
गो बाई कांदा पाहून खाल्ल्या आणि निघला, पण दिशा भरून तर काय भुका लागतील.
गाई देखो गोल्डन.
गाई कालच्या मुलं आज आम्ही गेलो नाही, डायरेक्ट नो ना नाही.
नो ना नाही.
भया जा ना, तू का नाही गेला? तुला बसवलेला का हिला बसवलेली?
पायाला तर जाग येवले आले नव्हते.
दादा सांगत होता बघ काही जी तीच माणसं आहे ज्यांना काल तिथे ऐकायला लागले.
काय बोलतो? कोमल.
आम्ही कशी दिसते ती? काही माणसं पुढे जाऊन परत मागे येतात तरी यांचा होत नाही.
भाजी के भाजी, ताजी ताजी भाजी. गाईज गाईज कोणाचा मित्र, कोणाचा मित्र? रिद्धीचा मित्र, रिद्धी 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 मित्र, रिद्धी मित्र. ए ती आमची ती कुत्री बघलेली बघा, हे केस मोठे होती आमची इथं. अगं ए त्याला घाबरवशील रिद्धी, तो बघतो कसं तुझ्याकडे बघ बघ. गाईज ही बघा, नेहा बघा, वाटत ना मित्र मित्र. गाईज सोबतच आले आता आमच्या.
चल.
ए त्याला भूक लागले. गाईज तो आमच्या सोबत सोबत येतं म्हणून त्याला आम्ही बिस्किट घेतला.
नाही, मी पाठी घेऊन बिस्किट होतो येईल.
त्याला खरोखर घेता वाटी मग बघा गाईज परत वाटी निघला.
मग ये चल.
देऊया बाबा नाही इथं बिस्किट. गाईज तो बघा, तो आमच्या पाठीच आला इकडं. हे मुद्दाम मध्ये नेतं तो तिथं गाडीची इथे. आता आम्ही रूमच्या इथं आलो, आमची बस तशी आहे, पण तो आमच्या सोबत आला. कान बघ किती बारीक केला, कान बघ, कान बघ, कान बघ त्याच्या त्याच्या कान बघ ना पुनीत, नको ना बघ पुनीत. कर कर परत कर, परत कर ओवीचे, परत कर. ओवी कोण दिसत बोलता? हा, बारी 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 दात बारी दिसतात दोन. बाया इकडं गाणी बोल ओवी, गाणी बोल ना ओवी.
इल्लिस इधर आजा इधर बीच में लगा ले ले दुमका.
नाही नाही परत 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 नाही बाय, परत बोलायला जाऊन दिला, परत बोल.
परत बोल, पहिलेच बोल. हा बोल, हा बोल,
ती मगाची लाईन परत बोल,
बोला, हा बोल बोल, बरोबर आहे, बोल.
बोल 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 ना.
ऐक ना ग बाबू, अशी नको वागू.
गाई इथे एक एक गाणी लावतात ना, डेंजर डेंजर गाणी लावतात.
अगं ऐक ना ग बाबू, अय माझे बाबू, अशी नको वागू.
आणि पोरा इकडे झोपा काढतात, हे पाय माझ्या डोक्यावर ठेवतात. यांना का आकला आहे का?
ऐक ना ग बाबू, अगं ऐक ऐक ऐक.
हे डीजे ऑपरेटर बघा
पेरूच्या वाडीतून फुलाच्या गाडीतून दोन मजले माडीतून आलोय मी झाडे घेऊन.
गाणी लावते एकशे एक.
थांब थांब, तुझी नजर काढतो, बॅलन्स संपलाय तुला बॅलन्स मारतो. येडाय ग मी तुझ्या मागं फिरतोय, तू चारा तर टाक अगं तो पण चरतो तुझ्या आठवणीत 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 आठवणीत.
अरे बाया कुठून शोधले याला?
अगं आठवणीत आठवणीत आठवणीत. अगं समोर बघ, अगं तू माझा बायको म्हणून सेव केला नंबर नाकात नथनी पायात पैजण खूप तुझा हात कमर भर.
नवऱ्याचा फोन आलाय वाटत. होय होय होय, ही बघ मी आव ना, रस्ता नाही भेटणार. यो द्यायला लागल म्हणा, यो द्यायला लागल म्हणा, तर रस्ता then
खरंच ग ऐक ऐक, अगं ऐक माझी गौरा, तुझ्या एका झलकसाठी मारतो कॉलेजवर दौरा.
जा.
तू माझी हक्काचा नवरा, बापाला तुझ्या निरोप देना तेवढा.
यो भेटणार ना आता. होय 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 होय. झोप आले का? भूक लागले?
अगं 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 नाव बोट ठेवायला लागला गल्ली तरी म्हणत जरा या कॉल काय कॉलवर विषय फक्त.
काहीच नाही. यो ऑपरेटर कॅन्सल. एक एक गाणी डेंजर लागतो. ही बघा काय झोपले. आणि यो माणूस बघा आमचा.
आव मनात बसली ही पुण्याची मैना, पुण्याच्या मैनाने केली या दैना. रिक्षा मारतो मिनिटात येते आणि दिवस दिवसभर येईना.
मग आई इकडं पाय बी ठेवून दिल. आणि ही आमची गीता
तार घेऊन येतो मी तुला आता न्यायला रे.
ऋषी झोपल्यान. गाईज आमच्या बस मध्ये पिशवी कोसळली आणि सिंगर उतरले. ती ओविसा गेली पुरं.
गाई जरासा काय गेला काय फोन बंद केला लगेच कॅमेरामॅन उतारता व्हिडिओ घ्यायला. तर गाई आता आम्ही आलो ज्योतिबाला. दिसत ना पुन्हा? हा हा
दख्खनचा राजा ज्योतिबा असं बोलायचं.
हा तेच ते तू बोललास ना माझ्या वाटणीचं बस झाला. चल जाऊन दे घे.
त्याला बोललो मजा असेल ना बोलायला.
दोनशे
हा दोनशे वाली बॅग फक्त दीडशे रुपयाला घेऊन जा. Sale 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 sale. Guys बारक्या पोरांसाठी आम्ही गेलतो, ती कुठे गेली गाईज? आता तुम्ही सांगा हिचा काय करू अगं बाई, पहिला पाया पड चल.
या मस्त ताई, या या मस्त.
ही मग घ्या संपल्या मग घेऊन ठेवा.
बाया की
हा निधि निधि मेरे पास दो दो है घर पे, इधर भी है शायद. नहीं
हे कितीला आहे?
गाईज ही आमची जोडी बघा,
मंदिरात आला ना यो.
इकडं बघ गुलाल बघ असला.
छोटी आम्हाला घे ग.
तुम्हाला घेऊ जा
माझा नवरा गेला.
बघ. ही जर नवरा गेला रागवल बघ, पुढची चोरी पण जरा एकत्र आहे, फक्त थोडासा पावलांचा फरक आहे. जा जा नवऱ्या जा.
आमची दोरी बी दाखव ना.
यांची चोरी गाईज, बिचारा एकटा आले पोरांना घेऊन.
यावा काय याडी बोलत केली
यू यू पोऱ्या नुसता मधील नाथ काय रे काय काय इकडं पाय रंगवल्या.
अगं माकवा माकी केली.
गर्दीच गर्दी गर्दीच गर्दी. पहिल्यांदा सगळी एकत्र लाईन उभी आहेत वाटतं, नाही सगळी मागं पुढं. काही जी पोरं एवढी बेकार आहे ना, पाय मागून ठेवलं पाय मागल्या
ए प्रदक्षिणा मारू चला.
प्रदक्षिणा मग बघ
प्रतीक्षा आहे ना,
प्रदक्षिणा.
प्रतीक्षाला बोलतो मारू चला काला
बघला कसा रोखतो पोरीनो. गाईज आम्ही दर्शन वगैरे घेऊन नाश्ता वगैरे करून आम्ही काय घेतलंय दाखवू का? बास्केट.
मम्मी त्या
आता यात आम्ही काहीतरी ठेवणार, शिंगीला ठेवायची.
जा हिला सांगू होतं बसतो का
आणि गाईज आमची मम्मी आम्हाला तिथं मागं ट्रेन दिसतं का कुठेतरी आहे इथं, इथं ट्रेन आहे या साईडला, तिथे त्या ट्रेन मध्ये बसायला नेतं.
घंटे
पण आम्हाला नको आता वरून.
चप्पल आहे काही
गाई जिथं भविष्य सांगतान, कोणाला भविष्य बघायचं काय इथं आणि तिथं अशी पण कोणचं भविष्य बघायचं बाई बघायला या. आणि इकडे चपला बघतान कोल्हापूर सोडून डायरेक्ट इकडे ज्योतिबाला बघायला आले. कुणी तिकडे बघ,
मम्मी पप्पा झोपल्यावर रात्री आज दाखवा जरा.
रातचे ना घाबरते कशा मग. तर गाईज आता आम्ही आलेलो यमाई मातेच्या मंदिरात. हे आमची सखूबाई. सखूबाई कॅमेरे सरकवले वा तिकडे तिकडे कर. गाईज आमची पोरं चांगले वळणाला पण आहे तो डायरेक्ट रामकृष्ण हरी गाणी लावले. आगाव होती सगळ्यांचं रिॲक्शन बघा आई मधीनच हे लावलं तर. काही जण तार बघा काय भेटल्या, एकाला दोन बॉटल आणि एकाला आईस्क्रीमच्या डब्या. ए बायाकू काही झोपले बघ असा. बाया माशी जाईल तोंडान, बाया तोंडान माशी जाईल, तोंड बंद कर. <laughs> जो पण बोलतो पण ये. खंडोबाची कारभारीण झाली बानू दंगरीन, खंडोबाची कारभारीण झाली बानू दंगरीन, खंडोबाची कारभारीण झाली बानू दंगरीन. एवढा देतो
बंद आहे.
तर गाईज आता आम्ही आलो खंडोबा पालीला आणि ते सांगताना का दरवाजा बंद आहे, तर जाऊन बघूया काय होतंय. आणि आम्ही इकडे संधी उभी आलो. ब्लॉग बघितला बघितला गाईज. हे अरे एक मेंबर कमी आहे मला वाटलं अभि आहे, बरं मी बोलत होते तुमचं चा चौघांचं. काय लावलं काय लावलं बाय काय लावला? हा बाय नीट नाही लावलास. हे बघा गाईज यांची मस्ती चालू झाली आताच.
काही इथे लिहिले श्रींच्या दर्शनाचा मार्ग आणि बाहेरच्या भाषेत स्त्रियांच्या दर्शनाचा मार्ग.
मला वाटलं स्त्रियांच्या.
आनंदाचा वरचा तो चहाचा आहे तो.
हे बघ, हे बघ कलर.
मला वाटतं असं हाय आता म्हातारा झाला ना तो पक्का.
तर गाई जिथे पहिले हत्ती होतं आणि मम्मी काय सांगतो हत्तीचं काय सांगते इथून तू?
हा, हत्ती पालखी हत्तीहून निघते ना इथून पालखी कलसाव नारळ फेकतं
हा कलसा वरती.
मग तेव्हा पालखी इथून निघतं म्हणजे.
चला गाईज तलवार, हीच तलवार खरी आहे का?
हा, ही तलवार.
गाय चल रे, काय रे खा बाला मामा, बाला मामा.
आता व्हिडिओ ना चालू झाली.
गाईज इथे ही केसा बघा, हे हा सगळी येल्लो येल्लो झाली आता. ए ए ए काय झालं तुमच्या दोघांचा?
त्याच्या पप्पाच्या मागे उभा राहते, फेकायला नको.
हे बघा काय
काका पेढे वाला गेले रे.
गाइस उस साइड में इतने सारे दुकान है
अरे नोटे
चिक्की पेड़े के. मेरे को लगा हमारे लोनावला में ही है. देखो देखो
केएफसी नाव करीन सातारा.
काय रे, काय तुमचं? ए याला उठव उठव. अरे
ए नाही.
कोणी ए मारामारी नाही केली बोलते, जाता झाली तर नको.
अरे तुम्ही पिसला पिसली करता
अरे दादा हीच मारता ना मला, डोक्यावर पाय ठेवतान, टपले देतान.
अरे पिसल नाही, कशी मारामारी होईल?
बोल्या आता याच्याने आणले काय ती सुरी चाकू काय आणले तो.
तू आहेस
बघ बघ गुंडागिरी करतो तो. Happy birthday to you, may God bless you. काय नाही यांना म्हणे का बसली सगळी वाटतं.
ओव्हर झाला.
हा
बारा बारा.
आमच्या लिस्ट मध्ये आवराज होता.
गाईज हो का गाईज मध्ये चटके येतात आणि हे चालू. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साले मेरी ये आरज़ू.
बार बार तुम जियो हजारों साल, ये मेरी Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday Happy birthday to you.
अरे काकाचा birthday झाले आधी, आता
Happy birthday.
Birthday आहे कोणचा? काकाचा
कोणता तरी
बर्थडे हा काकाचा,
बर्थडे आहे
जल्लोष सारे बसचा
जस जल्लोष साऱ्या खांब्याचा.
आता इथं येतं ना.
खंब्याचा, बरोबर आहे.
आता येऊन पित्ताच नाटक
प्रतीक्षा झोपली का?
आता आणण्यात करा या दंगा. कोण बारीक
हे दुसरा गाणं, दुसरं गाणं, दुसरं गाणं, दुसरं गाणं, दुसरं गाणी बोला गाई गाई, दुसरं गाणी बोला.
मावशी लोक काय
आ
अरे झोपा काढतो वहिनी, पाच दिवस झाले.
मग काय नाही सांगते, मी जागीच होतो.
आज आहे बंड्याचा वाढदिवस.
आज आहे बंड्याचा वाढदिवस. बंड्या झालाय गप्प आमचा.
अरे बंट्याचा बंड्याचा
बंड्या बोललो मी पण.
बंड्या बाबा काय बोलतो तुला?
बंड्या.
बंट्याचा हे तुला बोलतात.
अरे माकरावा तुमची धावणार भेटली.
आमची दोबारा, आमची दोबारा बघाच तुला
आता भुंदाच्या बारी का दिसतील धावर दिवस
दोबारा.
तर इकडे करा काय पोरी दिसतील.
ओंबटस्वा आमची दोबारा.
थांब मला कॅमेरा बघून दे कसं मला
बाया बाया गाणी बोलून दाखवतो बाया. टाचण्या टोचल्या लिंबाला, बावल्या टांगल्या झाडाला.
बावल्या टांगल्या झाडाला.
बस काय जेवढा येत
केलाय जादू टोणार दादा, केलाय जादू टोना,
केला या जादू टोना.
केला या जादू टोना दादा, केला या जादू
केलाय जादू टोणार दादा, केलाय जादू.
अरे सांगितलं जालिम भक्ताने बेकार
टोना.
बेकार केले तुझ्या वकरणी,
केले तुझ्या वकरणी. अरे तुम्ही बोला लगेच.
बेकार केले तुझ्या वकरणी. पुढचा
चुमडीत पायाची माती घेऊन लिंबू फिरवलाय तुझ्या वरून.
लिंबू फिरवला तुझ्या वरून.
हे काय होता बाई यो तर ब्लॉग मध्ये
मी काय झाले काय माहिती बाबा, हे फिरायला आला तर काय झालं वाटत.
आवशेट मध्ये येईल कधी.
हा हा मागची माग चालल. गणपती बाप्पा मोरया. आला रे आला.
आला रे आला, वाईचा गणपती आला.
गणपती. हा वाईचा गणपती आला.
दादा बसून चकड्यामध्ये आमचा कोणतरी दादा शर्यत जिंकला.
हा हा पार्वतीच्या बाला तुझ्या पायात वाला, पुष्पहारांच्या घातल्यात माला, ताशाचा आवाज तारा झाला ना, गणपती माझा नाचत आला.
एकच चालू आहे का?
हा, कोरस कोरस आवाज नाही येत गाईज.
यावरात आका याने बोला.
चला. हा? अक्का गाणी. हा.
आका गाणी.
ना तावल नाटकोची. हा, काय माहिती कोणी पण कुठला पण गाणी बोला. आता आला आलं. बोल बोल बोल.
काय मी मी
लसूण लसूण.
लसूण लसूण या मेल्यानी आणली बसून.
अरे तुम्ही लेडीज लेडीज वेगळा, जेंट्स वेगळा.
अरे लेडीज वेगळा, जेंट्स वेगळा. बाया गाणी बोल ना म्हातारा पासून.
सगळं तुझ्या बाजूला.
नाही नाही, आमच्या माझ्यापासून कोणी नको, मी आता-
हा, चालेल, चल चालेल, बोल माता गाणी.
सांग सांग बोला ना.
पाऊस पडेल काय, शाळेभोवती तरे साधू सुट्टी मिळेल काय, सांग सांग भोलानाथ. ए भोलानाथ, काय आलं? काय आलं?
को आले को लेडीज बोला.
क
लेडीज को आले.
क आले क.
काच बोलले ते.
हा, को.
झाला.
काय
तू तू तू. थांब ना.
ए बाबा, आमचा आले आपल्या.
उडतय आकाशान ग तो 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 विमान ग, उडतय आकाशान ग, उडतय विमान ग आकाशान, आई माझी विमानान ग.
तो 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 तुमच्या
आकाशान न न
विमानात.
तो तो ओ my God, गाणी बघा व्ह्यूचा. गाईज, फोर फिंगर I करते.
सांगू का?
हा हा, काल गाईज बाहेर सगळं नाही का.
यारा बे.
आता गातोय नवरा गाणी आणि बायको करते ऍक्शन आणि
यारा रे का?
यार आवरात का?
यावराच आहे ना.
गाइस, आप लोग देख सकते हो, इधर ये भाई कैसा अ, भेदभाव कर रहा है. एक करवली झाली आमची, झोपली वाटत.
तो तारा ओ तारा ना तारा.
ए तारा कुठे आली? बोयने तारा बघ, कुठली तारा ही बघली का काही इकडं? बाया कुठे बघली खरं सांग. हा.
तेरी मेरी
ओ बापरे, सिंगर.
प्रेम कहानी है मुश्किल.
प्रेम माझं होत तुझ्यावरी रे झाला.
गाईस, गाणी बघितलं का? नदीच्या काठी होता खरा प्रेम तुझ्यावरी.
अरे बाबा रुक, ओ my darling,
रात गाणी
गुस्सा तेरा वल्ला.
ए,
गाईज, आता आमच्यातले बेसुरे सूर आणि असं आता बाहेर निघतं सगळा सगळा नाही घेत कारण लोक मोठे मोठे होतात म्हणून.
आणि काय नाही गाण्यांची वाट लावतात ज्याचा काय ते सॉंग ज्यापाशी संपू.
अ आले अ उवा उवाचा आहेत आहेत.
बायचा गाणी काय मैया हे शोधा गाई,
ये तेरा कन्हैया याग बघा
या यो आला यो.
मैया यशोदा आहे आणि यो बोलतो मैया हे शोधा.
याग बघा या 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 ये ये
कुठला गाणी? ए नाही नाही, परत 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 थांबा. ए पिऊसाठी परत, पिऊसाठी परत,
गेलं याई
परत परत काय होली आहे का?
पिऊसाठी परत.
तरी ये चल ये चल.
ए नाही नाही, पिऊ पिऊसाठी परत.
नाही नाही बोल बोल आपला आपला ये नाही संपला.
बायपास लाव ना. बाया आवरी भारी गाणी बोललेली पोर तुझी. बघला असा बापूस नको दवा आग्रे पात्रे व्हिडिओ करतोय यांचा बापूस.
ए, ये वरून. बाबा गणपती नांदला ल ल ल तुमच्या ल तुमच्या ल आले बोला.
गाई हे साली गाईज हे पूर्ण चिटिंग करतात वेळी मुलाखाली.
कलाय झाडा खाली ढोल कुणाचा वाजत वाजत वाजत
गाईज याई चिटिंग केली, याई फोन बघितले आणि आता चिडकी करतात, चिडकी करतात आता ही आणि खोटी बोलतात.
तो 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 तो
आम्ही गुगलची हिस्ट्री पण चेक केली आणि सर्च केली होती आणि अशा प्रकारे ही हारल्या आणि आम्ही सगळी पोरी बिरी जिंकलो.
ए मोबाईल ठेव ना मोबाईल.
टाळ्या, पोरी जिंकलो, टाळ्या टाळ्या टाळ्या.
ही वहिनी बाहेरची गा
गाई ज्यांच्यावर भेंडी चढली म्हणून लाला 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 करतात नुसती.
आगाले आगाले आम्हाला येतं गाणी पण.
आता भेंडी चढली रे चढली. बोला गाई जिथं बघा बिड्डा सोलायला घेतल्या आणि साडे दहा वाजून गेला. बिड्डा कवा सोलून व्हायचा ना? ए अरे ये बिड्डा कवा सोलून व्हायचा? तुझ्या घरातले आमंत्रण करायला लागतात. व्हिडिओ पण चालू नव्हती झाली. बिड्डा सोलून त्यांना आंबा भेटणार कपला. आता
ती आंब्यांची पिशवी बघ मग ती कापायला भेटते.
कुठला आंब्यांची पिशवी?
आई काल आंबा घेतलेला आपण ते ती आणली ना.
ते पिकलेलं होतं. गाईज हे बघा आता या बायका सकाळी उठल्या उठल्या तयारी करणार आणि मग इकडे शॉपिंग करणार. हम्म वारा येतो. आणि हे बघा अजून बिड्डा सोलताना अकरा वाजून गेला असतील. यांचं सगळ्यांचं डिस्कशन चालले उद्या काय काय घ्यायचं म्हणून ते आताच बघून ठेवतात. काय का तुला नाही का काय घ्यायचं, तू नाही का बघत?
तो स्वतः सांगतो खाली आहे ना, तो सांगतो लेडीज लोकांनी सकाळी लवकर आंघोळ करा आणि खाली या.
हा म्हणून ते रूम पण भाड्याची ठेवले, म्हणजे असं नसन बायका बघून शॉपिंग करायला येतील. हा आयडिया चांगली आहे ना. काही जेवायला झाले झाले उपासवाल्यांनी जेवायला वाजता आहे ना, उद्या उपास आहे ना वट पौर्णिमेचा, म्हणून बघा आता कशा उद्याचा पण घेतले काय अर्धाच बाकी आहे ना, उद्याचा पण घेतली आई.
तुम्ही खायला नको का? ती तुमची चुकी ना ग. बोल, नाश्त्याचा काय गोल झाला काय सांगू आता. मग गाईज आम्ही एक पत्रवली जेवतो. बघा आमचं मैत्रिणी मावशी वाचा आमचं असं प्रेम बघा बहिणींचा. गाईज पोरे इथं बसलेला, तो गेले लोणचा द्यायला. कामाचा माणूस आर्यन देशेकर आणि तू र त्याच्या सहकारी.
भांडी घासायला ठेवले त्याला आवरी.
असं आहे का? काय रे भाजी शिकायचं का? मिरची टाकलीच नाही. तर गाईज आता इथे आम्ही सगळी जेवून आता झोपाची ऍडजस्टमेंट चालू आहे आणि आता आम्ही झोपतो. आणि आम्ही मॅचिंग टी शर्ट घातला, फक्त कलर चेंज आहेत, पण आम्ही फोटो काढला नाही. आता मला विचार पडले फोटो काढायचा कधी. दीदी पण आहे आमच्या मॅचिंग, कलर तिघींचं वेगळं वेगळं. तर गाईज जाऊन दे, बघू आता काय माहिती ब्लॉग किती मोठा होणार, कसा का होणार आहे. पण सध्या आपण इथे स्टॉप करूया, बघू कसा काय. बाय गाईज, भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. बाय.